विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात संत गाडगे महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं एक गाव, श्री क्षेत्र नागरवाडी. अमरावतीपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावरचं हे गाव आज संत गाडगे महाराजांच्या कार्याचा जिवंत वारसा सांगतं.
संत गाडगे महाराजांच्या स्वच्छता, व्यसनमुक्ती आणि समृद्धीच्या मार्गावर चालत त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत अमरावतीतील पहिलं सौरग्राम ठरलेलं नागरवाडी नेमकं कसं आहे हेच आपण आजच्या या ग्राउंड रिपोर्टमधनं पाहणार आहोत. चला तर मग नागरवाडी आश्रमशाळा नेमकी कशी आहे जाणून घेऊयात या शाळेचे संस्थापक बापू देशमुख यांच्याकडून.
इथं आहे आश्रमशाळा, वसतिगृह आणि गाडगेबाबांचा जीवन प्रवास उलगडणारी कायमस्वरूपी प्रदर्शनी. ग्रामसेवा, गरिबांचा उद्धार आणि भुकेल्यांना अन्न वस्त्र देण्याचा गाडगेबाबांचा वसा, तोच आज या गावात नंदनवन फुलवणारे बापूसाहेब देशमुख पुढे नेत आहेत. नागरवाडीकरांसाठी तेच जणू 21व्या शतकातील गाडगेबाबा आहेत.
श्री क्षेत्र नागरवाडी येथे आज जी स्थिती आहे हे काही नव्हतं, सर्व संपूर्ण जंगल होतं. जेव्हा गाडगे बाबा त्यांचं कीर्तन झालं विसोळीला आणि त्यांनी कीर्तनातून म्हटलं, इथे काही अपंग जनावर करता कोठा बांधून त्या गाईचं रक्षण व्हावं म्हणून जागा असेल तर एखादी जागा द्या. त्याप्रमाणे बाबांनी संदेश दिल्याप्रमाणे विसोळीचे दादासाहेब देशमुख, अण्णासाहेब देशमुख यांनी आहे म्हणे जागा, पण ते वसा नाही म्हणे. आणि त्यांनी जागेचं पाहिल्याबरोबर म्हटलं की ही जागा मला देता येईल काय? दादासाहेब म्हणे दिली म्हणे बाबा, आमचीच जागा आहे म्हणे, तुम्ही म्हणसाल तेव्हा तुम्हाला देता येईल. त्याप्रमाणे ही जागा बाबांनी घेतली आणि या ठिकाणी एक आश्रमशाळा स्थापन करण्यात आली.
आणि आज त्या बाबांनी तेव्हा एक पत्र लिहिलं बकटिंग भयाला की तुमच्या ह्याचे जे जे होईल ते ते करा, वसान नागरवाडीचं इंद्रभुवन करा. आम्ही कामाला लागलो आणि आज जवळजवळ आजची जी स्थिती आहे ही 40 वर्षानंतर प्राप्त झालेली आहे. हा संपूर्ण गाडगेबाबाचा त्यांच्या शक्तीचा आशीर्वाद आहे. आणि आज या नागरवाडीचं इंद्रभुवन होण्याकडे आमच्या सर्वांचं हातभार सहकार्य आहे. जागेचे यांचे वडील जागा देणारे होते.
कधी काळी ओसाड उजाड माळरान असलेली ही जागा आज लहान मुलांच्या हास्याने, देवकीनंदन गोपालाच्या गजराने फुलून आली आहे. गाडगेबाबांनी कधीतरी या जागेला इंद्रभुवन करा असं आवाहन केलं होतं. आज खऱ्या अर्थाने ही जागा आदिवासी मुलांना अन्न, वस्त्र आणि निवारा देणारं इंद्रभुवन ठरली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेतील प्रति किलोवॅट 30,000 रुपयांच्या अनुदानातून येथील प्रत्येक छतांवर प्रत्येकी 1 किलोवॅटचे सौर प्रकल्प बसवले गेले आणि नागरवाडी बनलं ऊर्जा स्वयंपूर्ण असं अमरावतीतील पहिलं गाव. आज या गावातील 11 वीज युनिट्स पूर्णतः सौर ऊर्जेत रूपांतरित झाली आहेत.
नागरवाडीतील सौर ऊर्जा प्रकल्प नेमका कसा कार्यान्वित आहे, वीज बिल शून्य झालं आहे का नेमकं, याच बाबत आपल्याला माहिती देण्यासाठी चांदूर बाजार सब डिव्हिजनचे सहाय्यक अभियंता आपल्यासोबत आहेत मयूर देशमुख. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हा प्रकल्प नेमका कसा कार्यान्वित आहे. सर, माहिती.
यांनी एक नागरवाडी म्हणून महाराष्ट्र शासनाची जे सोलर ग्राम योजना आहे त्यामध्ये आमच्या अमरावती झोन जे आहे, अमरावती झोनमधलं हे पहिलं गाव आहे जे सोलर ग्राम योजनेत 100% कारण सौर जिथे 100% ग्राहकांना सोलर रूफटॉप कनेक्शन लागलेले आहे. त्यापैकी एक हे माझ्याकडे इथलं एक यांचं पीठगिरणीचं कनेक्शनचं बिल आहे, ज्यात आता हे तुम्ही बघू शकता यात की मागच्या वर्षात एक एप्रिल महिन्यापर्यंत यांचं बिल जे आहे 7903 एप्रिलचं, मार्च महिन्याचं 200 युनिटचं, फेब्रुवारी महिन्याचं 1522 युनिटचं यांना आधी बिल येत होते. परंतु मे महिन्यापासून जेव्हापासून यांच्याकडे सोलरचं आपण रूफटॉप कनेक्शन दिलेलं आहे तेव्हापासून यांचा वापर हा 0 युनिट झालेला आहे आणि आता फक्त यांना 583 रुपयांचे फक्त फिक्स चार्जेसचे बिलं हे चालू आहेत.
इंडस्ट्रीयल वीज बिल जे आहेत त्याच्यामध्ये अनेकदा पॅनल्टी लागते, ती नेमकी पॅनल्टी कशामुळे लागते?
मॅडम बघा, इंडस्ट्रीयल कनेक्शन जे असतात त्यात शक्यतो पेनल्टी लागतात. एक पॉवर फॅक्टरची पेनल्टी असते. सगळ्या इंडस्ट्रीयल कनेक्शनना आपला पॉवर फॅक्टर मेंटेन ठेवणं, तो एक मेंटेन ठेवणं बंधनकारक आहे, एकपर्यंत मेंटेन ठेवणं बंधनकारक आहे. त्यात जर पॉवर फॅक्टर तुम्ही 0.95पर्यंत जर तुम्ही मेंटेन ठेवला तर 0.95च्या वरती जर तो तुम्ही केला आहे तर तुम्हाला महावितरणकडून इन्सेंटिव्ह दिला जातो, वीज बिलात सूट दिली जाते. परंतु जर तो तुमचा 0.9च्या खाली असेल तर त्यात मात्र तुम्हाला पेनल्टी चार्जेस लागतात. या बिलात तुम्ही बघू शकता की त्याचेच पेनल्टी लागलेले आहेत, पेनल्टी चार्जेस लागलेले आहेत.
मात्र मग वीज बिल मात्र त्यांचं शून्य झालं.
वीज बिल मात्र त्यांचं 0 आहे. जे जो त्यांचा एप्रिल महिन्यात 7903 युनिटचा वापर होता तो आता मात्र 0 झालेला आहे.
अच्छा, सेम घरगुती वापराचे जे त्यांचे वीज बिल आहेत ते देखील शून्य झाले आहेत का?
हो, त्यांचे घरगुती वापराचे बिलसुद्धा शून्य झालेले आहेत. त्यांचे आधीचे म्हणजे आणि त्यांचे त्यात बँकसुद्धा युनिट झालेले आहेत. म्हणजे जेवढे त्यांनी सोलर जनरेशनमधून जेवढे त्यांनी वापरलं आणि जे महावितरणला त्यांनी वापरल्यानंतर जे महावितरणला त्यांनी वीज दिली ते सुद्धा त्यांच्या बिलात बँक झालेले आहेत.
अमरावती जिल्ह्यातलं हे पहिलं सौरग्राम आहे. याची खूप मोठी जबाबदारी व्यवस्थापनाची आणि संपूर्ण गुणवत्ता राखण्याची तुमच्यावर आहे. काय नेमक्या काय बदल झाले?
नक्कीच मॅडम, महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे आणि आम्हाला अभिमान आहे की एक अमरावती झोनमधलं हे पहिलं सोलर ग्राम हे आम्ही आमच्या उपविभागात चांदूर बाजार उपविभागात नागरवाडी इथे आम्ही केलेलं आहे. याची नक्कीच मोठी जबाबदारी आमच्यावर आहे आणि आम्ही ते त्यात ते मेंटेन ठेवण्याचे पूर्ण प्रयत्न करतोय.
या ऊर्जा संपन्न आश्रमशाळेत चिखलदरा आणि धारणीसारख्या दुर्गम भागातील आदिवासी मुलांना शिक्षणाची संधी दिली जाते. पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण घेऊन ही मुलं पुढे उच्च शिक्षणासाठी सज्ज होतात. आज या शाळेतून 2 विद्यार्थी MBBS doctor झालेत. हीच नागरवाडीच्या उज्ज्वल भविष्याची निशाणी आहे, हे बापूसाहेब अत्यंत अभिमानाने सांगतात.
या आश्रमशाळेमध्ये चिखलदरा तालुका आणि धारणी तालुका येथील आदिवासी गरिबांच्या मुलांना आम्ही ॲडमिशन देतो आणि त्यांना चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो.
तेव्हा या शाळेतले 2 विद्यार्थी MBBS doctor झालेले आहेत. अशा तऱ्हेने अनेक विद्यार्थी होतील अशी आमची अपेक्षा आहे.
महाराष्ट्र शासनाच्या ब वर्ग दर्जा अंतर्गत तीर्थस्थळ आणि पर्यटन स्थळ अशी मान्यता असलेलं संत गाडगे महाराज मिशन मुंबई या अंतर्गतच ही नागरवाडीतील आश्रमशाळा देखील कार्यान्वित आहे. या आश्रमशाळेमध्ये पहिली ते दहावी पर्यंतचे विद्यार्थी शिक्षण घेत आहे. निवासी पद्धतीने चालणाऱ्या या आश्रमशाळेमध्ये 2 क्लासरूम्स या डिजिटल आहेत. एक सुसज्ज अशी तंत्रस्नेही अशी कम्प्युटर लॅब देखील आहे. त्याच पद्धतीने इथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या दर्जाची वह्या, पुस्तकं आणि सर्व शैक्षणिक साहित्य देखील उपलब्ध करून दिलं जातं.
साप, विंचू आणि जंगलातील धोके टाळण्यासाठी 24 तास वीज असावी या विचारातून बापूसाहेब देशमुख यांनी सौर ऊर्जा प्रकल्पाचं स्वप्न पाहिलं. वीज बिलाचा प्रचंड बोजा असतानाही मुलांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी निधी उभा केला आणि आज संपूर्ण गाव, आश्रमशाळा आणि या शाळेतील पिठाची गिरणी ही संपूर्णतः सौर ऊर्जेवर चालते आहे.
सौरग्राम करण्याचा उद्देश होता, या ठिकाणी आम्हाला चक्की आहे, राहण्याची व्यवस्था, त्यामध्ये लायटिंग आहे, तेव्हा भरपूर बिल येत होतं. तेव्हा सौरग्रामवाले म्हणत की बा तुम्हाला बिल शून्य येत जाईल. म्हणून मग आम्ही म्हटलं ठीक आहे, सौर ऊर्जा करा. तेव्हा या ठिकाणी सौर ऊर्जा झालेली आहे.
सोलर ग्राममध्ये माझ्याकडे खूप सारे कामं मी करतो. माझ्या एजन्सीच्या नावामुळे आणि मला MSEBमुळे MSEBतूनच मला हे मिळालेलं आहे. MSEBचे आमचे जे डेवाई होते Bhagwat sir, executive <clears throat> Kasat sir, यांनी मला मार्गदर्शनात त्यांनी मला काम दिलं. 15 ऑगस्टला माझं एक आमचं खूप मोठं इथं आम्ही एक कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमातून त्यांनी 100% गाव करायचं आहे म्हणून असं त्यांनी सांगितलं होतं. योगायोग आम्हाला बापूसाहेबांचेच एक नागरवाडी हे संस्थान 100% नागरवाडी करायचं होतं. जेमतेम आम्ही इथं आलो पहिल्यांदा, आल्यानंतर त्यांनी बापूसाहेबांना आम्ही भेटलो. त्यांनी आम्हाला खूप मोठं मार्गदर्शन, आम्ही साहेबांनी मार्गदर्शन केल्यानंतर त्यांनी आम्हाला इथं खूप मोठा प्रतिसाद दिला. आजूबाजूचे गावं मिळत नव्हते, पण हे यांनी बापूसाहेबांनी खूप मोठ्या प्रयत्नातून आम्हाला एक काम चालू झालं, स्टार्ट झालं. यांच्या इथं भरपूर बिलं येत होते. ते चक्कीचं बिल, यांचं एक चक्की आणि इंडस्ट्रीचं बिल होतं ते पीठगिरणीचं, यांचं बिल जेमतेम 15, 16, 20, 20 हजारापर्यंत येत होतं. आणि यांचे जे स्टॉप आहे 10 त्यांचे क्वार्टर आहे, क्वार्टरमध्ये खूप सारं बिल येत होतं. त्यांना खूप अडचण जात होती, संस्थेचं काम होतं. त्याच्यामध्ये मग आम्हाला ते काम मिळालं. आम्ही त्यांना एक असा हे दिला की 100% मग आम्ही तुम्हाला झिरो, तुमचं बिल झिरो करून देऊ. अशाच मार्गदर्शनात मग बापूसाहेबांनी आम्हाला शब्द दिला की तुम्हाला पहिलं पेमेंट करून आम्ही ह्या पेमेंट आणि त्यांनी आम्हाला एवढा पैसे म्हणजे कोणी बाजून आजूबाजूचे गावं होते त्यातून ते मिळत नव्हता, पण बापूसाहेबांनी वन टाईम आम्हाला 10 लाख रुपयाचा चेक दिला. त्यामधून आम्ही फास्ट काम चालू केले. त्यामुळे मग आमचे काम कंप्लीट झाले. त्यांचं गाव पूर्ण 100% त्या बिलात झिरोमध्ये झालं. एप्रिलमध्ये 100%. त्यावेळेस उन्हाचा तळागाव होता, त्यात आम्ही कामं केले. खूप मोठा दुर्गम भाग आहे थोडा इकडे आतमध्ये, तरी आम्ही ते कामं कंप्लीट करून ते 100% काम बिल झिरो आमच्या त्यांचं बिल झिरो करून दिलं. त्यानंतर आमचा इथं सत्कार पण झाला. इथं आमचे झोन अधिकारी, AC साहेब, एक्झिक्युटिव्ह साहेब आणि आमचे DY आणि सर्व ऑफिस स्टाफ सब डिव्हिजनचा सर्वांनी इथं आमचा मोठा सत्कार पण झाला. सर्व प्रतिसाद मिळत आहे, ग्रामीणमधून खूप मिळत आहे. आता कसं रेसिडेन्सी खूप भारी येत आहे. आता माझ्याकडे एवढे कामं चालू आहे, पण वारीचं माझं एकच काम चालू आहे, वारी. मी वारीवरच सर्व काम करत आहे. वारीच माझं इन्व्हर्टर आहे, वारीचंच माझ्याकडे एजन्सीचं काम आहे. एजन्सी माझी स्वतःचीच आहे, पण मी वारीचंच यूज करत आहे. त्यांची खूप सारा फायदा पण झाला आहे वारीमुळे. आणि जनरेशनमध्ये काही कुठं काही प्रॉब्लेम जात नाही. पर किलोवॅट म्हणजे आमचं बायफेशियल असल्यामुळे याचं जेमतेम पर किलोवॅट 6 किंवा 7 युनिट काढतो पर किलोवॅट. त्यामुळे त्याचा पण फायदा होतो. बाकीच्या कंपन्या पण आहे, असं नाही म्हणत मी की खराब आहे म्हणून, पण माझ्या कंपनीचा आम्ही त्या कंपनीचं चांगल्यात चांगलं आम्हाला रिस्पॉन्स भेटत आहे. त्याच्यामुळे मी ती कंपनीचे पॅनल वापरत आहे. बदल एवढंच झालेलं आहे मॅडम की आज कंझ्युमरला एवढं फास्ट बिल होत होतं. इथं स्टॉपला इथं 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 स्टॉप होता. यांच्या स्टॉपचं काय होत होतं की यांना बिल भरपूर येत होतं. यांचं 1-2 खोली पण बिल येत होतं 700, 800, 1000, 2000 याच्यापर्यंत. उन्हाळ्यात 3000, 5000पर्यंत जात होतं. पण आज ते एप्रिलमध्ये आपण लावल्यानंतर पूर्ण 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 उन्हाळ्याचा झिरोमध्ये गेला आणि त्यांच्यामुळे ते खुश आहे, एकदम खूप खुश आहे. आणि आमचे जे संचालक आहे बापूसाहेब, त्यांचं ते इंडस्ट्री एरिया आहे, म्हणजे इंडस्ट्री त्याची पीठगिरणी होती, तर खूप सारं बिल येत होतं 12-15 हजारापर्यंत. आज तिथे पण झिरो झालेलं आहे.
नागरवाडीची खरी ताकद आहे म्हणजे लोकसहभाग आणि निस्वार्थ सेवा. ही फक्त वीज बचतीची कथा नाही, तर आदिवासी मुलांच्या भविष्याची हमी आहे. अंधारातून प्रकाशाकडे नेणारं ओसाड रानावर फुललेलं खरं नंदनवन आहे. अमरावती जिल्ह्यातील हे छोटंसं गाव आज विदर्भालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला नवा आदर्श देतंय. ही आहे नागरवाडीची यशोगाथा, जिथे संतांचा वारसा, लोकसहभाग आणि सौर ऊर्जा एकत्र येऊन उजळ भविष्य घडवत आहेत.
आपण बघितलं की ही पूर्ण जी आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळेमध्ये मेळघाट असेल, आजूबाजूच्या गावातील पाड्यांवरची लहान मुलं, अगदी पहिली दुसरीची मुलं या ठिकाणी आश्रमशाळेत वास्तव्यास आहे. खरं तर इथल्या शिक्षकांशी, इथल्या व्यवस्थापनाशी ज्यावेळेस आपण चर्चा केली त्यावेळेस त्यांच्याकडनं एक प्रामुख्याने मुद्दा समोर आला की हे सोलर ग्राम नेमकं का झालं, हे सौर ग्राम नेमकं का झालं. तर रात्रीच्या वेळी प्रामुख्याने ह्या लहान मुलांना साप, विंचू असे जंगलापासून जवळचा परिसर असल्या कारणानं वीज असणं खूप गरजेचं आहे, पुरेसा प्रकाश असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना कोणतीही इजा होणार नाही. आज तो हेतू काही अंशी पूर्ण होताना दिसतो आहे. आज पावसाळा सुरू आहे, त्यामुळे काही क्षमतेने कमी प्रमाणात वीज निर्माण होते आहे. मात्र उन्हाळ्यामध्ये अधिकाधिक वीज निर्माण होऊन अधिकाधिक फायदा या गावकऱ्यांना होणार आहे, इथल्या शाळेला होणार आहे आणि अर्थातच इथल्या विद्यार्थ्यांना देखील होणार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या शाळेला तुम्हाला भेट द्यायची असेल तर कसं यायचं हे देखील आम्ही या व्हिडिओतनं सांगितलेलं आहे, त्यामुळे या शाळेला एकदा तरी नक्कीच भेट द्या. धन्यवाद.